नमस्कार, Arati's Kitchenमध्ये आज आपण मस्त अशी हॉटेल स्टाईल पद्धतीने अगदी घरगुती साहित्यामध्ये पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. दोन मोठ्या आकाराचे बटाटे मी इथे साल काढून चिरून घेतलेले आहेत. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, दोन शिमला मिरची, दोन लाल ट टमॅटो घेतलेले आहेत पिकलेले आणि अर्ध बीट घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्या भाज्या सर्व आपल्याला छान अशा धुतल्या जातील. त्यानंतर आपण याला कुकरमध्ये शिजण्यासाठी लावणार आहोत. तर आता इथे मी ह्या भाज्या सुरुवातीला धुवून घेणार आहे. खरं तर पावभाजी बनवायची म्हटलं तर आपल्याला असं वाटतं फार अवघड आहे, पण आज आपण फक्त दोन स्टेपमध्येच ही पावभाजी बनवणार आहोत. तर आता ह्या सुरुवातीला आपल्याला ह्या सर्व भाज्या चिरून नंतर आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि सोबतच आपल्याला कुकरमध्ये एक सोबत सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर ही भाज्या इथे मी धुवून घेतल्यात, तुम्ही पाहू शकता. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे याच्यामध्ये भाजी शिजण्यासाठी मी अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजे मिठामुळे भाजीला छान अशी चव येते, ती खूप जास्त गिळगिळ लागत नाही. आणि थोडंसं दोन चमचे इतकं मी याच्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आणि तर भाजी शिजण्यासाठी फार जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. मी इथे फक्त भाजी बुडेल किंवा मग एक ग्लास इतकंच पाणी याच्यामध्ये वापर केलेला आहे. खूप जास्त जर पाणी ओतलं तर त्यानंतर जशी शिट्टी वाजल्या जाते तर ती शिट्टीमधनं पाणी बाहेर येतं, त्यामुळे इथे आपल्याला कमीच पाण्याचा वापर करायचा आहे. आता याला झाकण लावून आपल्याला याच्या एक तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपली भाजी छान अशी परफेक्ट मऊ शिजल्या जाते. तर आता कुकर इथे मी गॅसवरती ठेवलेला आहे. याच्या आपण मंद आचेवरती एक तीन शिट्ट्या घेणार आहोत. तर भाज्या आपल्या इकडे शिजत आहेत तोपर्यंत आता भाजीसाठी लागणारा कांदा चिरून घेऊयात. तर इथे मी बारीक साईजचे कांदे घेतलेले आहेत तीन, यांना असं बारीक छान चिरून घेऊयात. अगदी बारीक शक्य होईल तेवढा आपल्याला इथे हा कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अगदी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने जर पावभाजी बनवली ना तर पावभाजी बनवायचा खूप जास्त पसारा होणार नाही आणि अगदी झटपट बनवून तयार होते. अगदी आपल्याला ह्या दोन स्टेपमध्येच ही पावभाजी बनवून तयार करायची आहे. पहिली स्टेप तर आपली पूर्ण झालेली आहे, आता ही दुसरी स्टेप. तर कांदा इथे छान असं चिरून झाला आहे, कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. आता कुकर पूर्णपणे थंड होऊ देऊयात, त्यानंतरच आपण कुकरचं झाकण उघडणार आहोत. तर इथे आता कुकर आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. याला आता आपण झाकण काढून ब भाज्या शिजल्यात की नाही बघूयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या ह्या भाज्या शि शिजलेल्या दिसत आहेत. तर चेक करूयात. तर इथे आता तुम्ही पाहू शकता भाज्या आपल्या मस्त अशा मऊ शिजलेल्या आहेत आणि भाजीला रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. इथे आपण बीटचा वापर केला होता त्यामुळे भाजीला रंग देखील सुरेख आलेला आहे. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला अशा चमच्याने किंवा मग मॅशर असतं ना, तर मॅशरच्या साहाय्याने ह्या भाज्या सर्व आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी मॅशर घेणार आहे, त्याने ह्या भाज्या सर्व मॅश करणार आहे. आता इथे भांडे भरवायची गरज नाही, कुकरमध्येच आपण ही भाजी मॅश करणार आहोत, म्हणजे पसाराही होणार नाही आणि आपली कुकरमध्ये भाजी मॅशही करता येते. तर इथे तुम्ही पाहू शकता. आता इथे तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे भाजी मॅश करू शकता. तुम्हाला जर थोडेसे भाजीचे चंक्स आवडत असतील तर तुम्ही तशा पद्धतीने केली तरी चालेल. मी इथे पूर्णपणे मॅश करून घेणार आहे, कारण की आमच्या घरात आम्हाला अशीच पावभाजी आवडते. तर इथे मी भाजी छान अशी मॅश करून घेतलेली आहे. एकदा मिक्स करूयात. तुम्हाला याचं टेक्स्चर दाखवते. तुम्ही इथे बघू शकता काय सुरेख याला रंग आलेला आहे. अगदी हॉटेल स्टाईल पद्धतीने ही भाजी बनवतोय आपण. तर आता फोडणी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तूप देखील टाकू शकता किंवा मग फक्त तेलात बनवायचे असेल तर तेल देखील टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा इतकं बटर टाकून घेतलेलं आहे. बटर इथे पूर्णपणे आपल्याला मेल्ट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आता इथे बारीक चिरून घेतलेला आपण हा कांदा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर कांदा आपल्याला मस्त असा मऊ होईपर्यंत शिजवू द्यायचा आहे. तर कांदा आपला पटकन शिजण्यासाठी मी याच्यामध्ये अगदी पाव चमचा इतकं मीठ टाकून घेणार आहे. तर मीठ टाकल्यामुळे कांदा आपला पटकन शिजला जातो किंवा मऊ होतो. तर याच्यामध्ये आता मीठ टाकून घेते. मीठ टाकून आता याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. कांद्याचा रंग हलका असा बदलला की आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर इथे मी ही ताजी अद्रक लसणाची पेस्ट आहे घरी तयार केलेली, तर ही याच्यामध्ये दोन चमचे टाकून घेते. तर इथे अद्रक लसणाचा कच्चेपणा किंवा त्याची एक स्मेल जाईपर्यंत आपल्याला हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे एखाद मिनिटभर मी हे अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यानंतर छान असं कांदा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. ही फार तिखट नाही आहे, फक्त कलर येण्यासाठी आपण याच्यामध्ये टाकलेले आहे. दीड चमचा धने पावडर टाकलेले आहे आणि दोन चमचे पावभाजी मसाला. अगदी आपल्याला एवढेच मसाले याच्यामध्ये वापरायचे आहेत. त्यानंतर इथे कस्तुरी मेथी घेतलेली आहे एक चमचा. याच्याने भाजीला टेस्ट फार छान येते. असेल तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही. तर आता इथे मला मसाले फार सुके वाटत आहेत, त्यामुळे मी याच्यामध्ये अगदी दोन चमचे एवढं पाणी ओतते, म्हणजे आपले मसाले इथे खाली करपले जाणार नाहीत. तर छान असं या मसाल्यांना आपण छान परतून घेऊयात. तर इथे एखाद मिनिटभर मी हे सर्व मसाले छान असे तेलावरती परतून घेते. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण शिजवलेली भाजी इथे ओतून घेणार आहोत. तर आता ही भाजी आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. तर अगदी दोन स्टेपमध्ये आपण ही भाजी बनवतोय. तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त भांड्यांचा पसारा नाही किंवा भाजी बनवण्यासाठी खूप जास्त वैताग नाही, अगदी झटपट बनवून ही भाजी आपली तयार होते. आता इथे भाजी ओतल्यानंतर छान अशी याला मिक्स करायचे. तर इथे मी ही भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप जास्त पातळ आवडत असेल किंवा घट्ट ठेवायचे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये पाणी कमी अधिक जास्त करू शकता. याच्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात. तर काय सुरेख याला रंग आलाय, तुम्ही इथे पाहू शकता. याच्यावरती झाकण ठेवून अगदी एखाद मिनिटभर आपण याची वाफ काढून घेणार आहोत. आहा, बघा काय सुंदर दिसते ही भाजी, मस्त अशी याला उकळी देखील आलेली आहे. तर छान मस्त अशी याला मिक्स करून घेऊयात. तर एवढ्या प्रमाणामध्ये एक पाच ते सहा लोकांसाठी ही भाजी अगदी पुरेशी होते. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी ही भाजी आपली अगदी भाजीला दाटसरपणा आलेला आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. अगदी आपण बाहेर ज्या पद्धतीने खातो ना त्याच पद्धतीने ही भाजी आपली छान बनलेली आहे. त्याचं टेक्स्चर, रंग देखील त्याच पद्धतीने आलेला आहे. आता याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आणि अर्थातच पावभाजी आहे म्हटल्यानंतर बटर हे त्याच्यामध्ये गेलंच पाहिजे. तर याच्यामध्ये पुन्हा एकदा याच्यामध्ये थोडंसं बटर टाकून घेऊयात आणि छान असं याला मिक्स करून घेणार आहे. तर ही भाजी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता ही भाजी बघून तोंडाला तर इतकं पाणी सुटलेलं आहे. एक साईडला आपण आता पाव ब-, गरम करायला घेऊयात आणि गरमागरम भाजी इथे मी सर्व कर-, करून घेते. तर आता इथे गॅस बंद करते, भाजी साईडच्या गॅसवर ठेवते आणि पाव गरम करायला घेऊयात.
तर तव्यावरती पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे. हे बटर इथे आता मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये अगदी चिमटभर आपल्याला पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला हे पाव छान असे मसाला पाव म्हणून बटरमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असे आवडत नसतील तर फक्त बटरमध्ये पाव देखील साध्या पद्धतीने भाजू शकता, ते देखील खूप छान लागतात. तर मी इथे थोडासा मसाला टाकून घेतलेला आहे. तर पाव आपले भाजून झालेत, प्लेटिंग करायला घेऊयात. तर इथे पावभाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर पावभाजी म्हटल्यानंतर अर्थातच याच्यावरती पुन्हा एकदा थोडंसं बटर तर येणारच. तर ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.